वर्ध्यामधील महाएल्गार मेळाव्याला जो ओबीसीचा मेळावा आहे त्याला आता ओबीसींनी पाठ फिरवली आहे असं दिसतंय. स्टेजवरती वक्ते होते, परंतु स्टेजच्या समोर ज्या खुर्च्या होत्या त्या पूर्ण खुर्च्या रिकाम्या होत्या. पंचवीस हजार ओबीसी कार्यकर्ते त्या ठिकाणी जमा होतील असा आयोजकाचा अंदाज होता, परंतु त्या ठिकाणी एक दो अडीचशे ते तीनशे लोक इतकेच जमा झाले, बाकी पूर्णपणे क खुर्च्या ह्या रिकाम्या होत्या. आणि त्यामुळं त्या ठिकाणी चर्चा चालू आहे की एक तर काँग्रेसनं या मेळाव्याकडे पाठ फिरवलेली आहे आणि ही एल्गार मेळावे हे भाजपच्या पाठिंब्याने चालू आहेत असा एक मेसेज चालला आहे. आणि त्या अनुषंगानं आता ओबीसी कार्यकर्त्यांनी किंवा ओबीसी लोकांनी याकडे पाठ फिरवले असं लक्षण दिसतंय. आणि त्यामध्ये आता आजच्या मेळाव्याला ही गर्दी पाहून भुजबळ हजर झालेले नाहीत. त्यांनी आपल्या प्रकृतीची चं कारण सांगून त्या मेळाव्यामध्ये येण्याचं टाळलं. ते वर्ध्यामध्ये आले अशी माहिती भेटली, परंतु ते या ठिकाणी सभास्थळी आलेले नाहीत. अडीचशे तीनशे लोकं असतील तर नाचक्की होईल अशा एक अंदाज बांधून ते त्या सभेलासुद्धा आले नाहीत अशी माहिती आहे. त्यामुळं हे जे काही महाएल्गार मेळावे काढले जात होते त्या महाएल्गार मेळाव्याला आता ओबीसी लोका समाजानेच त्याकडे पाठ फिरल्यामुळं येणाऱ्या काळामध्ये हे मेळावे होतील की मग ते कॅन्सल होईल हे पाहावं लागेल. स्टेजवरती जेमतेम काही लोक होते, महत्त्वाचे महत्त्वाचे बरेच नेते या ठिकाणी या मेळाव्याला हजर झालेले दिसले नाहीत. त्यामुळं हा मेळावा पूर्णपणे फेल ठरला.